यामध्ये मला आवर्जून सांगायचं आहे, कॉकलर इम्प्लांट म्हणजे जी मुलं लहानपणापासून बोलत नाहीत, ऐकू येत नाही, अशा मुलांना आपण जन्मतः कर्णबधीर किंवा मुकबधीर म्हणतो. मला या व्हिडिओच्या निमित्तानं आवर्जून सांगायचं की आपल्या पंचक्रोशीमध्ये, आपल्या ओळखीमध्ये कोणीही असा एखादा मुलगा असेल जो बोलत नाही आणि ऐकत नाही, अशा मुलांना जर लहान वयात, योग्य वयात, वय वर्ष दोन ते सहाच्या मध्ये जर कॉकलर इम्प्लांट नावाची सर्जरी केली, एक मशीन मागतं इथं फाडून लावलं जातं आणि वरून एक असं एक मशीन असतं, तर कॉकलर इम्प्लांट सर्जरीनंतर प्रभाकर सर ही मुलं स्पीच थेरपीचा एक कोर्स असतो, कॉकलर इम्प्लांट सर्जरीनंतर ही मुलं बोलू शकतात, ऐकू शकतात. तुमची माझी मुलं ज्या शाळांमध्ये जातात त्या शाळांमध्ये ही मुलं जाऊ शकतात आणि समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतात. मला अनेक वेळेला विचारलं जातं प्रभाकर सर की या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचं सर्वात मोठी उपलब्धी काय, यश काय? तर मी अभिमानानं सांगतो, या बत्तीस हजार रुग्णांपैकी एक हजारपेक्षा जास्त अशी लहान मुलं आहेत ज्यांच्यावर कॉकलर इम्प्लांट सर्जरीसाठी तब्बल आपण दोन दोन लक्ष रुपये मदत केली आहे आणि ही मुलं आता बोलू लागली आहेत, ऐकू लागली आहेत, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली आहेत. तर मी परत याच्यावर येतो की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष ज्या कोविड संकट काळामध्ये सर्वाधिक गरज होती, ज्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांना दिलासा देता येणं शक्य होतं, त्याच संकटाच्या काळामध्ये हा अक्षरशः मृतावस्थेत होता. आपण जो उल्लेख केला पंचवीस तीस कोटीचा, तर नाही, फक्त अडीच वर्षामध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात अडीच कोटी रुपये सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांसाठी वितरित केले गेले. आणि राज्याचं नेतृत्व जर संवेदनशील माणसाच्या हातात आलं, त्यातली संवेदना जर जागी असेल, तर नेतृत्व बदल झाला तर कशा पद्धतीनं शासन सकारात्मकतेनं काम करू शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष आहे. मी एकनाथजी शिंदे साहेबांचा सहकारी किंवा त्यांच्याकडे काम करतो विशेष कार्याधिकारी म्हणून म्हणून मी त्यांचं कौतुक करत नाही आहे. मात्र एकनाथजी शिंदे साहेबांनी पहिल्याच मीटिंगमध्ये, ज्यावेळी पहिली नियुक्ती माझी मुख्यमंत्री कार्यालयात झाली, विशेष कार्याधिकारी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष, पहिल्याच मीटिंगमध्ये शिंदे साहेबांनी खडसावून सांगितलं होतं की मंगेश, मुख्यमंत्री कार्यालयामध्ये आलेला, मदतीसाठी आलेला एकही रुग्ण हा रिकाम्या हाताने परत जाता कामा नये, त्याला काही ना काही कुठल्या ना कुठल्या स्वरूपातली मदत द्या, प्रसंगी त्याला बिलामध्ये सवलत द्या, काही ना काहीतरी त्याला मदत झाली पाहिजे आपल्या माध्यमातून, काही आजार वाढवा. आणि म्हणून जे तुम्ही प्रश्न विचारला की हे वाढली कशी, एवढा मोठा आकडा कसा गेला, अडीच कोटीचा अडीचशे कोटीपेक्षा जास्त. आजची तर आकडेवारी, आज आपण या सरकारला आता दोन वर्ष पूर्तीकडे चाललो आहे, आपण एक वर्ष अकरा महिने झालेत. मला अभिमानानं सांगायचं आहे महाविकास आघाडी सरकारच्या काळात, उद्धव साहेबांच्या काळात अडीच वर्षात फक्त अडीच कोटी रुपये रुग्णांना, काही शेकडो रुग्णांना वितरित करण्यात आले. आणि आज सरकार दोन वर्ष पूर्तेकडे जाताना एक वर्ष अकरा महिन्यामध्ये तब्बल दोनशे सदुसष्ट कोटी रुपये आपण वितरित केलेत आणि या माध्यमातून बत्तीस हजारपेक्षा अधिक दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांचे प्राण वाचले. आणि म्हणून मी म्हणालो की राज्याचं नेतृत्व जेव्हा एका संवेदनशील व्यक्तीच्या हातात जातं तेव्हाच एवढे बदल सकारात्मकपणे प्रशासनामध्ये दिसू शकतात. आणि आताच नाही, काही लोकांना वाटतं, तुम्ही जर इर्शाळवाडीची घटना अनुभवली असेल त्यावेळी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना काही लोकांनी ट्रोल पण केले की बाबा ते स्टंट करतात जातात वगैरे, परंतु मी त्यांच्यासोबत सात वर्ष सलग काम करतोय. मला आठवण आहे महाडचा पूर, मला आठवण आहे तळीची घटना, मला आठवण आहे दोन हजार एकोणीसचा सांगली कोल्हापूरचा पूर, मला आठवतं दोन हजार अठराचा केरळचा महापूर. कुठेही संकट येऊ द्या, महाराष्ट्रात येऊ द्या किंवा महाराष्ट्राच्या बाहेर येऊ द्या, पहिला फोन आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा त्या सगळ्या घटनेची माहिती घेण्याच्यासाठी येतो. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब फक्त माहिती घेत नाही, नियोजनाला पण लागतात. आणि चार पाच राज्यांच्या सीमा करून ते केरळमध्ये देखील पोहोचतात आणि तात्काळ चार पाच तासांमध्ये जिथं दुर्घटना होते, महाड, चिपळूण, कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर असेल, तिथंही पोहोचतात आणि तात्काळ त्या ठिकाणी सर्व संसाधनांच्या सहित कोरडे आश्वासने किंवा कोरडे बोल नसतात की गेलो भेटलो, अरे पूर आला, वाईट झालं, खूप नुकसान झालं तुमचं, आमचं, आम्ही तुमच्यासोबत आहोत, काही चिंता करू नका, असं कोरडं सांत्वन नसतं. जाताना सगळी यंत्रसामुग्री, सगळे संसाधनं, जीवनावश्यक वस्तू, आरोग्य व्यवस्था सगळं घेऊन शिंदे साहेब त्या ठिकाणी पोहोचतात आणि मदतीचा पहिला हात देतात. मला वाटतं त्यांच्यातला हा जो गुणधर्म आहे मदतीचा, हाच या ठिकाणी रिप्लिकेट करण्याचा आम्ही देखील सगळे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची टीम प्रयत्न करतो. आणि हे यश हे माझं बिलकुल एकट्याचं नाही आहे. सगळेजण गेल्या दोन वर्षापासून वाहवा करतात की mangesh chivate आल्यामुळं हे सगळं होत आहे. मी ह्या सगळ्याचं श्रेय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आणि आज शनिवारचा दिवस असताना देखील मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची टीम ट्रेनचा ब्लॉक आहे तरी देखील त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये काम करते. अशा निस्वार्थीपणे काम करणाऱ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातील सर्व टीमला मी या सगळ्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या यशाचं श्रेय देतो.
मुख्यमंत्र्यांना या यशाचं श्रेय देत असताना त्यामागचं खरं गमक सांगतो मी, कारण मुख्यमंत्र्यांच्याही आधी मी धर्मवीर आनंद दिघेंना जवळून पाहिलं. मी लहान होतो तेव्हा.
हम्म.
हा जो काही गुण आहे ना, जो एकनाथजींमध्ये आहे, भाईंमध्ये आला आहे, त्याचं मूळच मुळात आनंद मठीतलं आहे आणि टेंभी नाक्यातलं आहे. तिथे येणारा प्रत्येक गरजू ज्या पद्धतीनं संतुष्ट होऊन जायचा आणि त्यासाठी दिघेसाहेब त्याची जी काही सोय लावायची, त्याला तो रुग्ण असेल कुठल्याही बाबतीत कुठलीही अडीअडचण घेऊन आलेला असेल तर त्याला ज्या पद्धतीनं सोल्युशन मिळायचं तिथे, तोच वारसा, तेच संस्कार जे एकनाथ शिंदेंवर झालेत ते आपल्याला आज कुठेतरी या महाराष्ट्र राज्याच्या भल्यासाठी प्रत्यक्षात वापरले जाताना दिसत आहेत. ही फार मोठी जमेची बाजू आहे. आणि त्या सगळ्या ही जी काही रसद पुरवली जाते म्हणतो आपण एक प्रकारे, त्यातला तू एक सैनिक म्हणून काम करतोय, त्याबद्दल खरोखर एक मित्र म्हणून मला तुझा अभिमान वाटतो. पण हे सगळं झालं, आपण एक भावनिक मुद्द्यांकडे येतो ह्या सगळ्या गोष्टी पाहताना, कारण हा सगळा जो काही खेळ जो आहे ना तो मानवी मनाशी जोडलेला असतो.
हम्म.
आपला नातेवाईक, आपले वडील, आपली आई, आपला काका, आपल्या पोटचं पोर असतं, ते जेव्हा रुग्णशय्येवर असतं तेव्हा त्या माणसाच्या मनात काय चलबिचल होत असते ते आपण ज्याला प्रत्यक्ष अनुभव आहे तोच जाणू शकतो. आणि जेव्हा त्या सगळ्याचं शेवट जो आहे तो पैशांवर येतो की आता बिल भरायचं आहे किंवा ह्या दुर्धर आजारावर उपचार करण्यासाठी पैसे लागणार आहेत, तिथे जेव्हा माणूस हतबल होतो, अड अडते गाडी आपण ज्याला म्हणतो, आणि तेव्हा मदतीला जो येतो ना तो देवदूत असतो. आणि हे देवदूत आज खुद्द मुख्यमंत्री आणि त्यांच्यासोबत काम करताना तुलाही एक ती उपाधी लावली जाते. हे सगळं होत असताना मला एक प्रश्न विचारायचा आहे की लोकांना हे सगळं दिसतंय खरं, म्हणजे आता आज आज आपण त्यावर बोलतोय, आमचेही लाखो प्रेक्षक ते बघतील, पण ही मदत मिळवताना नेमकं काहीतरी एक एस ओ पी असते ना, कसं जायचं, कसा संपर्क करायचा.
हम्म, हम्म, हम्म.
तर बऱ्याचदा मलाही काही रुग्ण थेट संपर्क करतात, तेव्हा मी माझ्या न नजरेसमोर मंगेश चिवटेचं नाव आहे, मी मंगेश चिवटेला फोन लावतो. मंगेश चिवटेचा फोन एकतर डायव्हर्ट असतो किंवा लागतच नाही, मग कधीतरी दुसऱ्या दिवशी तुझा कॉल येतो, तुम्ही फोन केला होता. तर मग हे असं होतं, म्हणजे आता तू एवढा व्यस्त आहेस या सगळ्या गोष्टी, तुझ्यावरती एवढी जबाबदारी आहे, तर ते मी समजू शकतो. सर्वसामान्यांनी काय करायचं?
बरोबर.
तर हे ॲप्रोच होता ना मुळातच की माझ्या घरात रुग्ण आहे, माझी ऐपत नाही आणि मला एक तीस लाखाचं, वीस लाखाचं, पंचवीस लाखाचं डॉक्टरांनी बजेट दिले. माणूस हतबल होऊन जातो की ज्याच्या बँक खात्यात वीस पंचवीस हजार रुपये शिल्लक आहेत, त्याला पंचवीस लाखाचा जर उपचाराचा खर्च सांगितला तर त्यांना जायचं कुठे? जे महाराष्ट्रात अशी छोटी मोठी देवस्थानं आहेत की जी अशी पाच पाच हजार, दहा हजार, पन्नास हजारापर्यंत मदत करतात, पण मुख्यमंत्री सहायता कक्ष आज ज्या पद्धतीनं काम करतोय तर त्या कक्षाकडे अप्रोच होण्यासाठी नेमकी वाट कुठली?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न प्रभाकर सर आपण विचारला आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून रुग्णांनी, रुग्णाच्या नातेवाईकांनी मदत कशी मिळवावी. आपण बोलताना उल्लेख पण केला की अनेक वेळेला माझा फोन देखील एंगेज असतो किंवा मी प्रत्येकाशी थेट डायलॉग करू शकत नाही. आता आपली मुलाखत चालू असताना देखील आपण बघताय रेड ह्याने पूर्ण माझा फोन भरून गेला, जवळपास बावीस तेवीस कॉल मगापासून मिस कॉल झालेत अर्ध्या तासाच्या अंतरामध्ये. त्याच्यामुळे प्रत्येकाशी डायलॉग करणं शक्य होत नाही रुग्णाशी किंवा रुग्णाच्या नातेवाईकांशी. आणि म्हणूनच आपण एक मोडस ऑपरंडी आता एक सिंपल प्रक्रिया सुरू केली आहे, जे मी मगाशी तुम्हाला म्हणालो होतो की अजून एक शिंदे साहेबांनी मी जेव्हा ह्या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा चार्ज घेतला तेव्हा सांगितलं होतं त्यांनी की मुख्यमंत्री कार्यालयामध्ये सुटसुटीतपणा या वैद्यकीय मदत कक्षामध्ये गावखेड्यातला कुठला तरी पेशंट सांगली कोल्हापूरचा, चंद्रपूर गडचिरोलीचा, त्यांना पाचशे सहाशे किलोमीटर हजार किलोमीटर ट्रेन पकडायची, एस टी बसने मुंबई गाठायची, अर्ज द्यायचा, वाय मंगेश चिवटेला भेटायचं का? म्हणून आपण गेल्या दोन वर्षापासूनच एक अशी सिस्टीम आणि एक अशी एस ओ पी तयार केली आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज मिळवण्यासाठी आता मंगेश चिवटेला देखील भेटायची गरज नाही आणि कुठल्याच खाजगी संस्थेला, व्यक्तीला किंवा मध्यस्थाला भेटायची गरज नाही. एक टोल फ्री क्रमांक आहे, हा टोल फ्री क्रमांक मी या aakar D G नाईनच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देतो आहे, शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट. मी एक डेमोच देतो, आपली हरकत नसेल तर या ठिकाणी. आता हा मी कॉल केलेला आहे.
नमस्कार, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षात आपले स्वागत आहे. गंभीर व महागड्या शस्त्रक्रियांसाठी कक्षातून अर्थसहाय्य करण्यात येते. अर्थसहाय्य करण्यात येणाऱ्या आजारांची यादी, आवश्यक कागदपत्रांचा तपशील आणि यासाठीचा अर्ज थोड्याच वेळात एस एम एसद्वारे आपणास प्राप्त होईल. धन्यवाद.
हा कॉल केल्यानंतर, टोल फ्री क्रमांकावर कॉल केल्यानंतर पुढच्या एक दहा सेकंदामध्ये तुम्हाला S M S S M S येणार. हे बघा, दहा सेकंद पण लागले नाही, मला वाटतं दोन ते तीन सेकंदातच एस एम एस आलेला आहे. आता हा एस एम एस ओपन करायचा. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज आता आपल्याला मोबाईलवर या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. Open P D F. हा बघा, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज आता आपल्याला मोबाईलवर प्राप्त झालेला आहे. या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या अर्जामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या या योजनेच्या माध्यमातून कुठकुठल्या वीस हजारांवर अर्थसहाय्य मिळतं या आजारांची प्रथम दिली आहे. मी ही वाचून देखील वाचवत वाचून दाखवतो कारण हे महत्त्वपूर्ण आहे. मला आवर्जून सांगायचं आहे की हा आकडा वाढला दोनशे सदुसष्ट कोटींपर्यंतचा, याचं मेन कारण हे आहे. अगदी माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या काळात देखील फक्त सहा ते सातच आजारांवर अर्थसहाय्य केलं जायचं. जे दुर्धर आजार आहेत, विशेषतः प्रत्यारोपण, ट्रा किडनी ट्रान्सप्लांट, लिव्हर ट्रान्सप्लांट अशा प्रत्यारोपणाच्या आजारांवर अर्थसहाय्य केलं जायचं. मात्र एकनाथजी शिंदे साहेबांच्या काळात आपण हा आकडा मदत करण्याच्या आजारांचा आकडा वीसवर नेलेला आहे. यामध्ये मला आवर्जून सांगायचं आहे, कॉकलर इम्प्लांट म्हणजे जी मुलं लहानपणापासून बोलत नाहीत, ऐकू येत नाही, अशा मुलांना आपण जन्मतः कर्णबधीर किंवा मुखबधीर म्हणतो. मला या व्हिडिओच्या निमित्तानं आवर्जून सांगायचं की आपल्या पंचक्रोशीमध्ये, आपल्या ओळखीमध्ये कोणीही असा एखादा मुलगा असेल जो बोलत नाही आणि ऐकत नाही, अशा मुलांना जर लहान वयात, योग्य वयात, वय वर्ष दोन ते सहाच्या मध्ये जर कॉकलर इम्प्लांट नावाची सर्जरी केली, एक मशीन मागतं इथं फाडून लावलं जातं आणि वरून एक असं एक मशीन असतं, तर कॉकलर इम्प्लांट सर्जरीनंतर प्रभाकर सर ही मुलं स्पीच थेरपीचा एक कोर्स असतो, कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीनंतर ही मुलं बोलू शकतात, ऐकू शकतात. तुमची माझी मुलं ज्या शाळांमध्ये जातात त्या शाळांमध्ये ही मुलं जाऊ शकतात आणि समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येऊ शकतात. मला अनेक वेळेला विचारलं जातं प्रभाकर सर की या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचं सर्वात मोठी उपलब्धी काय, यश काय? तर मी अभिमानानं सांगतो, या बत्तीस हजार रुग्णांपैकी एक हजारपेक्षा जास्त अशी लहान मुलं आहेत ज्यांच्यावर कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरीसाठी तब्बल आपण दोन दोन लक्ष रुपये मदत केली आहे. आणि ही मुलं आता बोलू लागली आहेत, ऐकू लागली आहेत, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आली आहेत. म्हणजे एक हजारपेक्षा अधिक मुलं या योजनेच्या माध्यमातून समाजाच्या मुख्य प्रवाहात आले. मला वाटतं खूप मोठी उपलब्धी या योजनेची आहे. त्यानंतर आपण येऊयात प्रत्यारोपण सर्जरीज म्हणजे अवयव प्रत्यारोपणाचे. अवयव प्रत्यारोपणाच्या सर्जरीज म्हणजे काय? इंग्लिशमध्ये ज्याला ट्रान्सप्लांट सर्जरी आपण म्हणतो. एका मानवी शरीरातून दुसऱ्या मानवी शरीरामध्ये जेव्हा अवयवाची अदलाबदल आपण करतो तेव्हा त्याला अवयव प्रत्यारोपण सर्जरीज म्हणलं जातं. याच्यामध्ये कुठकुठल्या आहेत? हृदय प्रत्यारोपण, हृदय प्रत्यारोपण म्हणजे हार्ट ट्रान्सप्लांट, यकृत प्रत्यारोपण म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट, किडनी प्रत्यारोपण म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट, फुफ्फुस प्रत्यारोपण म्हणजे लंग ट्रान्सप्लांट, हाताचे प्रत्यारोपण म्हणजे हँड ट्रान्सप्लांट. अशा पद्धतीच्या या अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रियांच्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण तब्बल दोन लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य त्या ठिकाणी करत आहोत. यानंतर काही अशी मुलं देखील समाजामध्ये आपण पाहतो ज्यांना थॅलिसेमिया मेजर नावाचा आजार असतो. अशा मुलांना महिन्याला एकदा किंवा दोनदा रक्त चढवावं लागतं शरीरामध्ये. जर त्यांना रक्त चढवलं गेलं नाही तर त्या मुलांचा खूपच लहान वयामध्ये मृत्यू होऊ शकतो. आणि अशा लहान मुलांना जर बोन मॅरो ट्रान्सप्लांट नावाची सर्जरी केली नाही तर या मुलांचा देखील मृत्यू हा विधिलिखित आहे असं म्हणलं जातं वैद्यकशास्त्रामध्ये. आणि म्हणून अशा मुलांच्यासाठी जे थॅलेसेमिया मेजर पेशंट्स आहेत, लहान मुलं, अशा मुलांच्या बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी देखील आपण तब्बल दोन लक्ष रुपयांची मदत करत आहोत. एखादी आपली गावखेड्यातली माता माऊली, शहरातली माता माऊली जेव्हा प्रसूत होते तेव्हा बाळाचं वजन देखील अनेक वेळेला लहान असतं, पाचशे किंवा सहाशे ग्रॅम असतं. अशा लहान बाळांना बाळांना काचेच्या पेटीमध्ये ठेवलं जातं, ज्याला आपण एन I C U म्हणतो. अशा नवजात अर्भकांना देखील आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करतो आहे. जी लहान मुलं आहेत ज्यांना हृदयाला छिद्र आहे, ज्याला वैद्यकशास्त्रामध्ये A S D V S D म्हणलं जातं, हृदयाला छिद्र म्हणलं जातं, अशा हृदयाला छिद्र असलेल्या लहान बालकांना शून्य ते अठरा वयोगटापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण या शस्त्रक्रियांच्यासाठी एक लाख रुपये त्या ठिकाणी आपण देत आहोत. त्यासोबतच मी सांगत होतो कर्करोग शस्त्रक्रिया, any kind of cancer surgery, मग तोंडाची सर्जरी असेल, महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढ वाढलं आहे, गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे, त्याला सर्वायकल कॅन्सर म्हणतो. अशा कॅन्सरच्या कुठल्याही पद्धतीच्या सर्जरीसाठी आपण एक लक्ष रुपये देतो आहे. आणि कॅन्सरच्या सर्जरीच्या अगोदर केमोथेरपी किंवा रेडिएशन थेरपी संबंधित रुग्णाला केली जाते. अशा रेडिएशन आणि केमोथेरपीसाठी देखील आपण पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी देत आहोत. त्यानंतर अपघात शस्त्रक्रिया, आपला गावखेड्यातला एखादा शेतकरी बांधव असेल किंवा शहरामधला आपला एखादा मित्र असेल, बाईकवर जातोय, त्याचा ॲक्सिडेंट झाला, तर अशा अपघातग्रस्त रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट शस्त्रक्रियेसाठी देखील आपण मदत करत आहोत.
मेंदूचे आजार, या धकाधकीच्या जीवनामध्ये ब्रेन हॅमरेजचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. अशा ब्रेन हॅमरेजच्या पेशंटसाठी देखील आपण त्या ठिकाणी अर्थसहाय्य करत आहोत. हृदयरोग, अँजिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरी असेल किंवा वॉल रिप्लेसमेंट असेल, अशा सगळ्या पेशंटसाठी देखील आपण तब्बल एक लक्ष रुपये हृदयविकाराच्या याच्यासाठी देत आहोत. डायलिसिस पेशंट, डायलिसिस पेशंटसाठी वार्षिक पन्नास हजार रुपयांचं अर्थसहाय्य आपण त्या ठिकाणी करत आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचे चार म्हणजे आजार म्हणजे आपल्या घराघरामध्ये आपले आजी आजोबा, आपले आई वडील जे सत्तर ऐंशी पार झाले त्यांना घराघरात परवलीचा एक शब्द ऐकू येतो की गुडघ्याची वाटी बदलायची किंवा बॉल बदलायचा कमरेचा. अशा शस्त्रक्रियांच्यासाठी म्हणजे नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट या शस्त्रक्रियांच्यासाठी देखील अनुक्रमे आपण पन्नास हजार आणि एक लक्ष रुपये देत आहोत. आणि सर्वात शेवटी आणि महत्त्वाचं म्हणजे आपली माता माऊली गावखेड्यामध्ये अनेक वेळेला चुलीवरचा स्वयंपाक करतात किंवा स्टोवरचा करतात, चुलीचा भडका उडाला, स्टोवचा भडका उडाला, अशा वेळी बर्न पेशंट जे असतात, माता माऊलीच असते आपली अनेक वेळेला, अशा बर्न पेशंटचा कधीच समावेश मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये नव्हता, त्याचा समावेश आपण केलेला आहे. बर्न पेशंटला मदत करतो. आपला एखादा शेतकरी बांधव विद्युतशी निगडीत एखादं काम करायला गेला, डी पी चालू करणं बंद करणं किंवा तत्सम काही काम करायला गेला, त्याला शॉक लागला, अशा विद्युत अपघातग्रस्तांना आपण मदत करतोय. कुस्तीपटू आहेत आपले, अनेक वेळेला कुस्ती खेळताना झटापटीमध्ये लिगामेंट इंजुरी होते, अशा लिगामेंट इंजुरी म्हणजे अस्थिबंधनाचा देखील समावेश आता आपण मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये केलेला आहे. अशा वीस हजारांवर पन्नास हजारांपासून दोन लक्ष रुपयांपर्यंत आपण अर्थसहाय्य करतो. आणि यासोबतच जर एखाद्या रुग्णाला वाढीव मदत हवी असेल तर मुख्यमंत्री महोदय वाढीव मदतीसाठी विशेष बाब म्हणून मंजुरी देतात, त्याला देखील वाढीव मदत आपण करत आहोत. आणि म्हणून आपण हे आजार वाढवले, वाढीव मदत मुख्यमंत्री महोदयांचा हात देखील बालाजीसारखे पूर्ण त्या ठिकाणी आहेत, आलेल्या प्रत्येक फाईलवर ते सही करतात आणि म्हणून हा मदतीचा आकडा आता दोनशे सदुसष्ट कोटींपर्यंत गेला आहे. मला विश्वास आहे ज्यावेळी सरकारची द्विवर्षीय पूर्ती होईल त्यावेळी आकडा दोनशे पंच्याहत्तर कोटींपर्यंत जाईल आणि सरकारचा कार्यकाळ संपेपर्यंत आम्ही तीनशे कोटीचा टप्पा आणि जवळपास चाळीस पन्नास हजारांपर्यंत रुग्णांना हे सगळे मदत आपण करू.
सरकारचं कौतुक तर खूपच होतं यातून. मला फक्त एक विचारायचं आहे की जसं तू सांगितलं की रुग्णांनी कसा संपर्क साधायचा, तर हे रुग्ण कधीकधी कुठल्या तरी खाजगी रुग्णालयाशी संपर्क साधतात, तिथे ॲडमिट असतात, तिथे त्यांच्यावर उपचार होतात.
हां. हम्म.
तर ह्या योजनेचा फायदा घ्यायला फक्त सरकारी रुग्णालयांमध्ये जावं लागतं की खाजगी रुग्णालयातल्या पेशंटलाही याचा फायदा होऊ शकतो? दुसरी गोष्ट अशी की काही रुग्णालय आहेत की ज्यांना ह्या योजनेत सहभागी व्हायचं असतं, तर त्यांना तुम्ही कसे सहभागी करून घेता?
हम्म. हम्म.
हे हा एक माझा प्रश्न आहे. आणि त्याला जोडून एक प्रश्न आहे की मध्यस्थी, जसं आपण मगाशी तू मला म्हणालास की कुठेही कोणालाही मध्यस्थी घेण्याची गरज नाही, पण मध्यस्थी तर आहेत, त्यांना आरोग्यसेवक असं गोंडस नाव दिलं जातं आणि ते कन्सल्टन्सी करत असतात हॉ हॉस्पिटलच्या बाहेर.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे कोणी अडला नडला पेशंट दिसला की त्याला सांगतात आम्ही तुम्हाला मदत मिळवून देतो, असे तथाकथित समाजसेवक आपण पाहिलेले आहेत.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर मग या लोकांवर कसा आळा घातला जाईल, कारण ह्यातून फसवणुकीचे पण प्रकार होतात.
हम्म. बरोबर. बरोबर, बरोबर.
तर एकतर हॉस्पिटल्स ते ते कसे या योजनेत सहभागी होऊ शकतात, आणि समजा चुकून मी एखाद्या माझ्या जवळच्या रुग्णालयात दाखल आहे आणि माझ्यावर तिथे उपचार झाले तर मलाही या योजनेचा फायदा मिळू शकतो का, जसा मेडिक्लेमचा मिळतो?
हॉस्पिटल. बरोबर.
तर हे काही असे सामान्य माणसांच्या मनात येणारे प्रश्न आहेत, तर त्याची उत्तरं तू द्यावीत असं वाटतं.
बरोबर बरोबर. अतिशय महत्त्वाचा सर प्रश्न विचारला आपण. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये आता जवळपास साडेतीन हजार हॉस्पिटल एम्पॅनल आहेत. या निमित्तानं माझी विनंती देखील आहे, जे खाजगी रुग्णालय तीस बेडपेक्षा अधिकचे आहेत, ज्या रुग्णालयांमध्ये आता आपण नमूद केलेल्या शस्त्रक्रिया पार पडतात, अशा रुग्णालयांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाशी थेट संपर्क साधावा. रुग्णालयांनी देखील कुठल्या मध्यस्थांच्या मार्फत येऊ नये. आणि या ठिकाणी मला नम्रपणे सांगायचं आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत करण्याची प्रक्रिया, एम्पॅनलमेंटची प्रक्रिया ही संपूर्णतः निःशुल्क आहे. कोणालाही एकही रुपया द्यायची गरज नाही. आपण विहित नमुन्यामध्ये अर्ज भरावा, हॉस्पिटल तीस बेडपेक्षा अधिकच असावं, हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर त्या ठिकाणी काम करतात, पॅनलवर आहेत, त्यांची यादी, त्यांची सनद जमा करावी, हॉस्पिटलचा जिओटॅगचा फोटो घ्यावा. आपण परिशिष्ट अ, परिशिष्ट ब, परिशिष्ट क असे तीन परिशिष्टामध्ये कागद मागवतो, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलचा एक एन ओ सी वा मागवतो, सिव्हिल सर्जनच्या माध्यमातून एक स्थळ निरीक्षण अहवाल मागवतो की खरोखरच ते हॉस्पिटल त्या ठिकाणी आहे का अस्तित्वात, खरंच त्या ठिकाणी डॉक्टर आहेत का, खरंच ओ टी आहे का, ऑपरेशन्स होतात का, अशा सगळे स्थळ निरीक्षण अहवाल सिव्हिल सर्जनचा मागवतो.
हॉस्पिटल आहे.
कारण पाठीमागच्या कार्यकाळामध्ये अशाही घटना बोगस उघडकीस आल्या होत्या की एवढ्या दहा बाय दहाच्या क्लिनिकमध्ये देखील किडनी ट्रान्सप्लांटसारख्या सर्जरी दाखवल्या गेल्या होत्या कागदोपत्री, आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीचा निधी हडपण्याचा प्रयत्न झाला होता. आणि म्हणून आम्ही हे खूप चेक बॅलन्सेस केलेले आहेत. अनेक हॉस्पिटलनी तक्रार देखील केली की तुम्ही खूप मोठी नियमावली केली आहे, परंतु ही आवश्यक होती. याच्यातल्या ज्या अपप्रवृत्ती आहेत, ज्या सामाजिक विकृती आहेत, त्यांना आळा घालण्यासाठी ही आवश्यक होतं. आणि या निमित्तानं मला विनम्र आव्हान आहे, जी जी खाजगी रुग्णालये या योजनेमध्ये समाविष्ट होऊ इच्छितात, ज्यांचे हॉस्पिटल्स तीस बेडपेक्षा अधिक आहेत, त्यांनी थेट मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाशी संपर्क साधावा. संबंधित सगळे कागदपत्र आपण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला जर आणून दिली तर तात्काळ आपण त्याचा प्रस्ताव करतो आणि तो थेट मुख्यमंत्री महोदयांपर्यंत जातो स्वाक्षरीला की ही हॉस्पिटल एम्पॅनल करायचे. आणि संपूर्णतः पारदर्शक आणि ट्रान्सप्लांट प्रक्रिया आपण थेट संपर्क साधावा, कुणाच्याही माध्यमातून मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क साधू नये. आपलं काम तात्काळ या ठिकाणी होतं. मला तर अनुभव सांगायचा आहे की अनेक जवळपास माझ्या कारकिर्दीमध्ये सहाशेपेक्षा अधिक रुग्णालय अंगीकृत झाली. सुरुवातीला जेव्हा हॉस्पिटल अंगीकृत आम्ही केली, एक दोन तीन महिन्याची गोष्ट आहे, काही हॉस्पिटलवाले आले आणि द्यायचा घ्यायचा विषय त्यांनी चालू केला. मी त्यांना नम्रपणे सांगितलं की अरे द्यायचं घ्यायचं तर सोडून द्या, ही म्हणून माझ्या कार्यालयामध्ये मी पाठी लावली आहे, मी जिथं बसतो तिथं पाठीमागं मोठा बोर्ड लावला आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये हॉस्पिटल अंगीकृत करण्याची प्रक्रिया संपूर्णतः निःशुल्क आहे आणि मुख्यमंत्री सहायता निधीमधून सर्वसामान्य रुग्णांसाठी अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया देखील संपूर्णतः निःशुल्क आहे.
ते हॉस्पिटल अंगीकृत केल्यानंतर आम्हीच आमचा चहा त्यांना पाजतो आणि त्यांना शुभेच्छा देताना सांगतो की एम्पॅनल केलंय, पण ह्याच्यामध्ये जर काही तुम्ही चुकीचं काळंबेरं केलं तर आम्ही तात्काळ ब्लॅकलिस्ट तर करू आणि मेडिकल काउन्सिलला पण कळू की हे जेवढे डॉक्टर तुमच्याकडे पॅनल आहेत त्यांचे सनद देखील रद्द करा आणि हॉस्पिटलवरही कारवाई करा. आम्ही नियमच एवढे स्ट्रॉंग बनवलेत की ह्याच्यामध्ये गैरप्रकार करण्याचा विचार देखील आता कोणी मनामध्ये आणू शकत नाही. हा एक पहिला मुद्दा. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपण विचारला की काही अप्रवृत्ती, विशेषतः मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये आपण बघितलं की मध्यंतरीच्या काळात बातम्या पण आल्या की मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून अर्थसहाय्य मिळवून देतो या नावाखाली काही रुग्णांकडून आर्थिक पिळवणूक करण्यात आली, काही लोकांकडून पैसे घेण्यात आले एजंटांनी, मध्यस्थांनी, काही आरोग्यसेवकांनी. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला त्यांना देखील थेट इशारा द्यायचा आहे, जर अशा पद्धतीने या ईश्वरीय कामामध्ये जर तुम्ही काही चुकीचं करत असाल तर परमेश्वर तर तुमची नोंद घेईलच, मात्र कडक कायदेशीर आणि पोलीस कारवाई अशा संबंधितांवर आम्ही करत आहोत. आमचा वॉच आहे अशा रुग्णांवर आणि म्हणून प्रत्येक रुग्णालयांना देखील आम्ही बंधनकारक केले. जे जी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये अंगीकृत रुग्णालय आहेत त्यांनी आपल्या दर्शनी भागात रिसेप्शनलाच एक बोर्ड लावणं बंधनकारक आहे की बाबा आमच्या रुग्णालयामध्ये मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष निधी योजना लागू आहे आणि ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी हा या या पद्धतीनं टोल फ्री क्रमांक आहे, या पद्धतीनं तुम्ही थेट अर्ज करा, कुठलाही एजंट किंवा मध्यस्थाच्या मार्फत अर्ज करू नका, थेट अर्ज करा, थेट अर्ज मिळवा. आणि म्हणून ही मगाशी मी तुम्हाला सांगितली संकल्पना, टोल फ्री क्रमांक आहे, थेट अर्ज करायचा, डाउनलोड करायचा, विहित नमुन्यात भरायचा आणि ईमेल करायचा. गावखेड्यातल्या कुठल्याही माणसानं शे पाचशे किलोमीटर यायची, त्याला दोन चार हजार रुपये प्रवासाला खर्च, मुंबईत आले की राहायची व्यवस्था, झोपणार कुठे, सगळेच गोष्टींची तारांबळ उडते. आणि म्हणून मंगेश चिवटेला देखील भेटायची गरज नाही. ही फेसलेस सिस्टीम आपण पूर्ण केली आहे आणि याला चेक बॅलन्स एवढे ठेवलेत आपण की एखाद्यानं जर काही फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला, एखाद्याने समजा काही चुकीचे डॉक्युमेंट पाठवली तर आपली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या मध्ये डॉक्टरांची वैद्यकीय तपासणी समिती बसते, प्रत्येक कागद ना कागद चेक करतो की हे एस्टिमेट बरोबर आहे का, आणि पैसे जमा करण्याला म्हणजे पैसे पाठवण्याच्या पूर्वी मुख्यमंत्री कार्यालयातून हॉस्पिटलला फोन जातो की हा पेशंट तुमच्याकडे आहे का, पेशंट ॲडमिट असेल तर त्याचा जिओ टॅगचा फोटो पाठवा. जिओ टॅगचा फोटो आल्याशिवाय आम्ही पैसे हॉस्पिटलला वितरित करत नाही. जिओ टॅगच्या फोटोमध्ये वेळ, काळ, ठिकाण येतं आणि लगेच आम्हाला कळतं की या या वेळेला या या दिवशी या या ठिकाणी हा पेशंट इथे ॲडमिट आहे, पैसे रिलीज करायला हरकत नाही. आणि सगळं हे डॉक्युमेंटेशन प्रभाकर सर आपण क्लाउडवर सेव्ह केलं आहे. दहा वर्षांनी जरी आपल्याला एखादा पेशंटचे डॉक्युमेंट बघायचे म्हणले तरी सगळे डॉक्युमेंट आपण त्या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने मेंटेन केलेले आहेत. एवढी पारदर्शकता आपण या योजनेमध्ये जपली. आणि म्हणून शेवटी पुन्हा एकदा आव्हान आहे हॉस्पिटल्सना देखील की अशा काही चुकीच्या प्रवृत्ती जर तुमच्या आजूबाजूला दिसत असतील तर आमच्या मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत कळवा. आणि जर कोणी आरोग्यसेवकच्या नावाखाली किंवा इतर काही गोंडस नावं देऊन रुग्णांकडनं या योजनेतून आर्थिक मदत मिळवून देतो या नावाखाली जर काही रुग्णांची आर्थिक पिळवणूक करत असेल तर त्यांच्यावर आमचा वॉच आहे आणि त्यांच्यावर पोलीस कारवाई केली जाईल.
मंगेश, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं आपण मानतो आणि आता बोलता बोलता तू ओघात बोलून गेला की हे ईश्वरी कार्य आहे आणि या ईश्वरी कार्यात जर कोणी काळंबेळं करण्याचा प्रयत्न केला तर त्याला देव तर बघूनच घेईल, पण शेवटी चेक ठेवणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या योजनेसाठी जो पैसा खर्च केला जातो तो करदात्या नागरिकांच्या खिशातून केला जातो. त्यामुळं महाराष्ट्रातल्या प्रत्येक करदात्या नागरिकालाही आश्वस्त व्हायला हरकत नाही की ज्या पद्धतीनं तुमच्या करातून आलेला जमा झालेला सरकारी तिजोरीतला पैसा सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेवर, इथल्या नागरिकांच्या रुग्णसेवेवर कसा खर्च केला जातो हे आज मंगेश चिवटेंनी अगदी समर्पकरित्या आणि जी पारदर्शकता वापरली जाते त्यासाठी वेगवेगळ्या कसोट्या लावल्या जातात तेही व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. मला वाटतं या पॉडकास्टचा उद्देशच हा होता की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष कसं चालतो, त्याच्या चालवल्या जाणाऱ्या ज्या काही एस ओ पीज आहेत त्याही सर्वसामान्य जनतेला समज समजायला हव्या होत्या. आणि दुसरी गोष्ट अशी, ज्या मुख्यमंत्र्यांनी ह्या योजनेचा जो प्रारूप आराखडा होता तो हातात घेणंही टाळलं आणि एक असा मुख्यमंत्री आहे की जो या योजनेवरती वेगवेगळ्या पद्धतीनं पैसा कसा खर्च होतोय ते तर पाहतोच आहे, पण त्या योजनेला अजूनही पुढे नेण्याचे मनसुबे त्यांचे आहेत. आणि महाराष्ट्रातला कुठलाही रुग्ण पैसे नाहीत किंवा ऐपत नाही म्हणून उपचाराविना दगावला गेला असा होऊ नये, हा एक दंडक किंवा हा एक खूप स्तुत्य विचार घेऊन चाललेला माणूस आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आपल्याला लाभला आहे. आणि त्यांचे सहकारी मंगेश चिवटेंसारखे जर सोबत असतील तर या महाराष्ट्राला काही अशक्य नाही. आज मंगेश, तू वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आला, गप्पा मारल्या. गप्पा मारण्यापेक्षा मी म्हणेन की मला माझ्या मनात जे काही प्रश्न होते की हा वैद्यकीय सहायता कक्ष चालतो कसा, मी अनेकदा काही रुग्णांचे रेफरन्स तुला व्हॉट्सअप केलेले आहेत, त्यांना मदतही मिळालेली आहे, काहींना मिळालेली नाही, त्यांच्या तक्रारीही असतात. पण मी समजू शकतो की हे शेवटी काही गोष्टी ठरवून दिलेल्या आहेत त्यानुसार चालणारं एक कार्य आहे. आणि आता तर त्याच्या एस ओ पीजबद्दलही मी समजून घेतलं. त्यामुळे माझी तुझ्याबद्दलची तशी तक्रार नाही आहे, फक्त फोन उचलत जा. <laughs> बाकी आजच्या या पॉडकास्टमधून आमच्या प्रेक्षकांना बरीच उपयुक्त माहिती मिळाली आणि महाराष्ट्रातल्याही सर्वसामान्य जनतेला यातून बरंच काही घेण्यासारखं आहे. आपण या नोटवर इथेच थांबूया. मला वाटतं जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष काहीतरी वेगळं करायला जाईल आणि ती माहिती जर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवायची असेल तर हे माझं चॅनल जे तुमचं चॅनल आहे असं समजून नि अगदी निशंकपणे मला कधीही फोन करा. आपण ही माहिती आपल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करू. आपलं तेच काम आहे. कसाही काहीही झालं तरी कुठूनही जनतेची सेवा करणं हाच त्यामागचा मोटिव्ह आहे आणि तो तू करतोयस आणि किती हिरिरीनं करतोय.
हम्म.
म्हणजे अहोरात्र ज्या पद्धतीनं शिंदेसाहेब मुख्यमंत्री म्हणून धावत असतात तेवढाच बिझी mangesh chivate असतो. आणि असे जर सहकारी मुख्यमंत्र्यांना लाभले तर मला वाटतं महाराष्ट्राला पुन्हा चांगले दिवस यायला हरकत नाही. आणि याच सदिच्छेवरती आपण आजचा हा पॉडकास्ट इथे थांबूया. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद सर. aakar D G नाईनचे मी मनापासून आभार मानतो. पहिल्यांदाच एवढं विस्तृतपणे मुख्यमंत्री वैद्यकीयसहायता कक्षाची माहिती महाराष्ट्राच्या सर्वसामान्य रुग्णांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिल्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद.